नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मला आरोग्यसेवक व्हायचं हे प्रत्येकजण म्हणतो. मला कमेंट्स आहेत विद्यार्थ्यांच्या की सर आरोग्यसेवक या पदासाठी नेमकं करायचं काय, त्याची जाहिरात कधी पडणार आहे? जाहिरात जाहिरात जाहिरात, सर्वजण जाहिरातीच्या मागे आहेत. पण जाहिरात येईल तेव्हा येईल, पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये तुम्हाला दिसेल. पण त्या अगोदर आपण किती प्रिपेअर आहोत, आपल्याला अभ्यासक्रम किती माहीत आहे, आपल्याला अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय माहीत आहे, या सगळ्या गोष्टी किंवा या या व्यतिरिक्तही आणखी काही गोष्टी असतात ज्या आपल्याला यशापर्यंत घेऊन जातात. मग काय, अशा काही गोष्टी आपल्याला इतरांपेक्षा वेगळ्या कराव्या लागतात. मग त्या गोष्टी काय असतात हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. फक्त काय, आरोग्य से आरोग्यसेवक या पदासंबंधी ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्यात त्या गोष्टी तुम्ही एका कोऱ्या पेजवर लिहून घ्या आणि हे शेड्यूल फॉलो करा. नक्की तुम्हाला हे दहा नियम ना येणाऱ्या भरतीमध्ये यशाकडे घेऊन जातील, एवढं सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना आपण फक्त काय करतो, पुस्तक वाचतो, लॅबमध्ये जातो, पुस्तक वाचतो आणि आपल्या नोट्स वगैरे काही काढायचा प्रयत्न करतो, छोटा बहुत प्रयत्न असतो आपला. सर्वप्रथम तर काही विद्यार्थ्यांना सिलेबस काय हाच माहीत नसतो. फॉर्म भरायचा, लागलो तर लागलो या आशेनं करायचं. पण काय असं न करता आपल्याला योग्य प्रॉपर नियोजन लावून अभ्यास करायचा आहे. आणि तो अभ्यास असा असायला पाहिजे की तुम्हाला रात्रीच्या दोन वाजता जरी उठून विचारलं की याचं उत्तर काय असू शकतं, किमान तिथं लॉजिक तरी लावता आलं पाहिजे तुम्हाला. इतका तुमचा अभ्यास झाला पाहिजे, लॉजिक तरी बिल्ड व्हायला पाहिजे तुमचं, तेव्हा कुठं प्रश्नांचे जे जे गुण आहेत तुमचे ते वाढणार आहेत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजचे हे दहा रूल्स काय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम काय, आपली जी आरोग्यसेवकची बॅच आहे ती आरोग्यसेवकची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ही बॅच तुम्हाला इथं चौदाशे नव्याण्णव रुपयाला नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण डिस्काउंटेड प्राईस ठेवलेली आहे. तर ही चौदाशे नव्याण्णव नसून ही आहे फक्त एकोणीसशे नव्याण्णव नसून ही आहे फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयाला, एकोणीसशे नव्याण्णव नाही आहे ती, ठीक आहे, चौदाशे नव्याण्णव ही डिस्काउंटेड प्राईस आहे. ओके, सो याला बाजूला ठेवू आपण. आता जाऊया आपल्या जे दहा गोल्डन रूल्स आहेत आपले त्या रूल्सकडे जाऊया. त्याआधी सर्वप्रथम मला असं वाटतं की आपण आपलं एखादं एखादी वही जी असते, वहीमध्ये हे रूल्स तुम्ही लिहून घ्यावे, जेणेकरून याला योग्यरित्या तुम्हाला अंमलात आणता येईल आणि पदापर्यंत पोहोचता येईल. तर काय, आरोग्यसेवक हे फक्त सरकारी भरतीचं पद नाही आहे, ते काय लोकांच्या आरोग्याचा खरा रक्षक असल्यासारखं आहे, समाजाचा आधारस्तंभ आहे. आणि जन्म नोंदणीपासून लसीकरणापर्यंत, स्वच्छतेपासून मातृशिशु संरक्षणापर्यंत, पोषणापासून सार्वजनिक आरोग्य अभियानापर्यंत आरोग्य सेवकाचं प्रत्येक पाऊल समाजाच्या सुरक्षितेशी जोडलेला असतो. बरोबर आहे, तुम्ही हे मान्य करता.
मग काय, आरोग्यसेवक या पदासंबंधी म्हणूनच आरोग्यसेवक होण्याची जी तयारी आहे ही नेहमीच्या पद्धतीनं होऊ शकत नाही. ती शिस्तबद्ध, अभ्यासपूर्ण आणि नियोजनबद्ध आणि जबाबदार पद्धतीनं करावी लागते. अभ्यासक्रम खूप मोठा नाही, पण त्याचं आकलन खूप महत्त्वाचं आहे आणि याच आकलनासाठी आज आपण दहा रूल्स पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपला दहावा रूल काय हे तुम्हाला सांगतो मी. आपला दहावा रूल काय, अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रमाला मी दहाव्या ठिकाणी ठेवलंय. अभ्यासक्रम, आपला दहावा रूल काय तर आहे अभ्यासक्रम. सर्वप्रथम तुम्ही अभ्यासक्रम पहा, या पेपरचा अभ्यासक्रम काय. अभ्यासक्रमामध्ये आरोग्यसेवक परीक्षेत यश मिळवण्याची पहिली पायरी काय तर अभ्यासक्रम शंभर टक्के समजून घ्यायचा. कुठले विषय आहेत, कोणत्या भागातून सर्वाधिक प्रश्न विचारले जातात, कुठे खोलवर अभ्यास हवा आणि कुठं वरवर मर्यादित पाहिजे आपल्याला. अभ्यासाची दिशा चुकीची असेल तर मेहनत काय आपली वाया जाते. अभ्यासाची दिशा काय चुकीची असेल तर मेहनत शंभर टक्के वाया जाणार. म्हणून काय, सुरुवातीचे दिवस फक्त आपल्याला काय करायचंय, सिलेबस पाहायचा आहे, सिलेबस अभ्यासक्रम पाहायचा आहे. काय तुम्हाला अभ्यासक्रम असा चिटकून ठेवायचा भिंतीवर, तुमच्या लॅबमध्ये, तुमच्या घरातल्या भिंतीवर कुठं चिटकवायचं चिटकवा, पण तो ना तुम्हाला अभ्यासक्रम असा डोळ्यासमोर पाहिजे, त्या चौकटीच्या बाहेर तुम्हाला जायचं नाही. ठीक आहे. दुसरं काय, आता आता अभ्यासक्रम तुम्ही केला, या अभ्यासक्रमाशी संबंधित जी साधनसामुग्री आहे, तुम्हाला जी वाचायची पुस्तकं आहेत, तुम्हाला जे अभ्यासा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जितके दिवस उरलेले आहेत त्या दिवसापर्यंत तुम्हाला किती सिलेबस कव्हर करायचा आहे आणि त्याचे सोर्सेस काय काय आहेत ते सोर्सेस तुम्हाला एकत्र करायचे आहेत. आता याचा जर विचार केला तर याला मी म्हणेल syllabus mapping mapping syllabus mapping syllabus mapping म्हणेल मी याला. म्हणजे काय, अभ्यासक्रमात काही विषय हे सोपे आणि स्कोरिंग असतात, तर काही अवजड असतात. अवजड मीन्स जड असतात, समजायला खूप कठीण जातात. आता उदाहरणार्थ तुम्ही जर आरोग्यसेवक पदासंबंधी पाहिलं तर पोषण आहे, लसीकरण आहे, मातृशिशु आरोग्य आहे, याच्यावर प्रश्नांचा भर जास्त असतो. जसं की दहावीचं जर तुम्ही सायन्सचं पुस्तक पाहिलं, पार्ट वन आणि पार्ट टू, याच्यामध्ये तुम्हाला हा एक चॅप्टर आहे जिथं पोषण आणि याचं वेटेज जास्त आहे. शेवटी काय, आपलं पद गावपाड्यापर्यंत, गाववस्तापर्यंत सीमित आहे, तिथं तुम्हाला जास्तीत जास्त आरोग्यसेवा करायची असते. मग काय, असे सर्वेक्षण असतात, काही कार्यक्रम असतात, त्यांचा स्तर कसा असतो, मध्यम स्तर असतो. आणि या स्तरांना शासन तुम्हाला करंट बेस बेसिकमध्ये विचारतं. सार्वजनिक आरोग्य कायदे असतात, याच्यावर प्रश्न कमी असतात, पण काय प्रश्न तुम्हाला येणं गरजेचे असतात. तिथं तुमचा जो स्कोअर आहे तो वाढलेलाच पाहिजे. आता जिथे जास्त गुण मिळू शकतात ना ते आधी मजबूत करा.
बरोबर? जिथं आपल्याला जास्त गुण मिळतात ते अगदी मजबूत करा. मग काय, इथंच तुम्ही बाजी मारून, इथंच बाजी मारतात. चला पुढचं पाहूया आता आठ नंबर. आता आठ नंबरचं काय, बेसिक. मी काय म्हणतो, बेसिक. बेसिक मजबूत केल्याशिवाय पुढं जाऊ नका असं माझं म्हणणं आहे. बेसिक सध्या तुमच्या हातामध्ये सध्या वेळ आहे, जाहिरात नाहीये, नोटिफिकेशन वारे वाहतायत हे मी मान्य करतो, पण याच वाऱ्याला धरून आपल्याला त्या दिशेनं जायचंय. सुरुवातीला आपलं बेसिक असं चुटकीशी पक्क करून टाकायचं. तुम्हाला असा प्रश्न विचारता क्षणी तुमच्या लक्षात असला पाहिजे. मग काय, आरोग्य सेवक अभ्यासक्रमाची पायाभूत जे विषय आहेत ना ते विषय तुम्हाला अभ्यासायचे आहेत. आणि हे कसे सोपे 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 पद्धतीनं, जे सोपं आहे ना त्याला सोपं करा आणि जे अवघड आहे ना त्याला आणखी सोपं करा. ठीक आहे. मग आरोग्याची संकल्पना जसं स्वच्छता, पाणी, पोषण, लसीकरण, रोगप्रतिबंधक सेवा हे बेसिक विषय आहेत. हे जर पक्के नसतील ना तर पुढील जे विषय आहेत ना ते समजायला तुम्हाला कठीण जाणार आहेत. म्हणून काय, बेसिकला प्राधान्य द्या. इथं बेसिक फर्स्ट, ॲडव्हान्स्ड लेटर असं म्हणा. बेसिक काय करायचं, फर्स्ट करायचं. मग काय ॲडव्हान्सच्या मागं लागलं, बेसिकचेच मार्क चुकत असतील, बेसिकचेच प्रश्न चुकत असतील आपले, तर मग अभ्यास करून उपयोग काय? हातातले मार्क्स गमवून आपण जर हातचं सोडून पळत्याच्या मागं लागणं हे योग्य वाटतं का तुम्हाला? नाही, असं करायचंच नाही आपल्याला. मग काय, बेसिक फर्स्ट, ॲडव्हान्स लेटर या दृष्टिकोनातून जायचं. आता पहा, बेसिक झाल्यानंतर काय, सात नंबर. सात नंबरचं कुठलं, तुमचा जो फोकस आहे, फोकस आरोग्य सेवकासंबंधी जे काही आतापर्यंतचे प्रश्न पडलेले आहेत ते प्रश्न आणि आपलं जे अभ्यासाची जी हे आहे साधनसामुग्री, समजा पुस्तकं आहेत, तुमच्या नोट्स आहेत किंवा एखादी बॅच घेतलेली आहे, त्यावेळेला आपलं अभ्यासक्रमाचं जे फोकस आहे ते फोकस कुठं असलं पाहिजे, विषय कुठला सोपा आणि कुठला अवघड, याला वेटेज किती त्याला वेटेज किती, इथं वेटेजनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग इथं काय वेटेज पहा, म्हणजेच काय भर, विषयावर भर द्या, विषयावर भर असायला पाहिजे. आता जिथं आपण पक्के आहोत त्या विषयावर भर देण्यापेक्षा त्याला थोडं बाजूला ठेवून, म्हणजे कसं आपले असे काही विषय पक्के असतात जे तुम्ही वाचता क्षणी लगेच डोक्यामध्ये भरभर भरभर जातात, आपली त्याच्यावर पकड असते. मग जे असे विषय आहेत जे आपल्याला अवघड जातात पण ते स्कोरिंग आहेत, मग या स्कोरिंग विषयांना सर्वप्रथम तुम्हाला अभ्यासायचं आहे, या विषयांना भर द्यायचा आहे. नाही तर काय आपण सोपं सोपं करतो, पेपरला जातो, तेवढे मार्क घेतो. आता आज असे काही विद्यार्थी आहेत जे सत्तरच्या पुढे जातच नाहीत, जे साठच्या पुढे जातच नाहीत. मग काय प्रत्येक पेपर द्यायचा, प्रत्येक फॉर्म भरायचा, हजार रुपये घालायचे आणि शेवटी पदरात काय पडायले तर सर सत्तरच्या वरी जाईच ना मी, सर पंच्याहत्तरच्या वरी जाईच ना मी, काय करायलो काही समजच ना, कसं व्हायले की काय व्हायले की कसं व्हायले हे तर लय अवघड आहे. मग काय या विद्यार्थ्यांना मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही तुम्ही तिथपर्यंत जात आहात, तुमच्या ॲव्हरेज अभ्यासक्रमानं तिथपर्यंत जात आहात तुम्ही, पण त्याच्या पुढचे जे दहा मार्क्स आहेत ते तुम्हाला यादीमध्ये आणून देणार आहेत. मग हे दहा मार्क्स कुठून? आपले जे विषय चुकतायत त्याच्यावर तुमचं आकलनच नाही आहे ना, मग ते आकलन तुम्हाला करायचे. मग भर द्यायचा तुम्हाला की मी भर कुठं द्यायला पाहिजे. स्वतःचं आकलन करा, स्वतःचं काय आकलन करा की मला भर कुठं द्यायचा आहे, बरोबर ना. जसं की आता आरोग्यसेवकासाठी काय सर्वात महत्त्वाचं काम काय, सर्वेक्षण नोंदी येतात, रिपोर्टिंग आहे. परीक्षेत याच्यावर भरपूर प्रश्न येतात, जसं जन्म मृत्यू नोंद आहे, घरगुती सर्वेक्षण आहे, लसीकरण आहे, पोषणचा तक्ता आहे, पोषणावरही प्रश्न असतात, विविध आरोग्य कार्यक्रमाचे रिपोर्ट आहेत. आपण मराठी, इंग्लिश, जी एस, गणित, बुद्धिमत्ता याच्यावर माग लागलेलो आहे. पण काय करंट बेस बेसिक ज्या काही योजना असतात, शासनाचे जे काही उपक्रम आहेत, या उपक्रमाकडे आपण लक्ष देत नाहीत. आणि मग जिथं काय सर करंट लयच अवघड विचारलं गडे, सर जी एस लयच अवघड विचारलं गडे, पण त्याच्याशी रिलेटेड जर तुम्ही अगोदरपासून त्याच्यामध्ये त्या फ्लोमध्ये असाल तर तुम्हाला शंभर टक्के मार्क्स देऊन जाणार ते, बरोबर आहे. मग काय करायचं आपल्याला आता याच्यानंतरची जी स्टेप आहे, मी म्हणतो सहा नंबरचा कुठलं, तर अभ्यासक्रमाचे जे आहेत ना ते चार्ट तयार करा. अभ्यासक्रमाचे काय, जो आपला अभ्यासक्रम आहे ना, अभ्यासक्रम म्हणा किंवा अभ्यास जो आहे याचे काय करायचे तुम्हाला चार्ट तयार करायचे, चार्ट. आता फॉर एक्झाम्पल जर विचार केला तर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम आहे किंवा त्याचे मिशन्स आहेत, योजना आहेत, राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे, पल्स पोलिओ आहे, टी बी आहे, एच आय व्ही आहे, असे काही पोषण कार्यक्रम, असे काही रोगांसंबंधी शासन कार्य काही कार्यक्रम राबवतो, काही पोषण अभियान असतं, यांचे चार्ट तयार करा. आणि या योजना कधी आल्या, काय आल्या, यांचे नेमके या म याचं महत्त्व काय, याचं उद्दिष्ट काय, याचे उद्देश काय आहेत, हे सगळे तुम्हाला काय लिहून काढायचे आणि चिटकून टाकायचे. तुम्हाला फ्लो चार्टमध्ये आता फक्त एक फॉर एक्झाम्पल दिलं मी तुम्हाला याचं, तुम्हाला जो विषय अवघड जातो ना, आता गणितामध्ये जर पाहिलं ना, बुद्धिमत्तेमध्ये जर पाहिलं ना, तर तुम्हाला सूत्र सूत्र चिटकून टाका, पाढे पाढे चिटकून टाका, चार्ट तयार करा, जेणेकरून तुमच्या डोळ्यासमोर ते राहतील आणि तुम्हाला पेपरमध्ये ना व्हिज्युअलाइज होतं ते, तुम्हाला आठवतं ते, तुम्हाला रिकॉल होतं ते. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. मग काय, हे जे चार्ट असतात ना, शेवटच्या ज्या ज्या दिवशी तुम्ही पेपरला जाता किंवा आदल्या दिवशी त्याच्या दोन दिवसापूर्वी तुम्हाला हे चार्ट एकदा तुम्ही वाचून घेतले ना, तर सराउंडिंग तुमचं एकदम पक्क होतं, तुम्हाला जास्त खोलात जाण्याची गरज पडत नाही, कारण की अवघड अवघड तुम्ही वाचून बसले असतात, फॅमिलीवर होता तुम्ही त्याच्याशी, हे मला म्हणायचे. दुसरं काय, डायग्राम टेबल्स बनवायचे. फ्लो चार्टनं अभ्यास काय सोपा होतो, फ्लो चार्टने काय अभ्यास सोपा होतो, मला एवढंच म्हणायचं. चला पुढे जाऊया. आता अभ्यासक्रमातनं अनेक तांत्रिक माहिती आहे, तांत्रिक माहिती आहे ना, बरोबर. जसं की शरीराशी निगडीत आजार आहेत किंवा शरीराशी निगडीत आता W B C, R B C, आरोग्यासंबंधी जर सायन्स फर्स्ट आणि सेकंड पार्ट पाहिला, फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री या तीनवरच आहे ते आधारलेलं. जसं की आपला याचा table, periodic table, periodic table तर समजतच नाही अनेक जणांना. पिरियडिक टेबलवर जर प्रश्न पडला मग तर हँगच व्हायचं काम आहे. काय हे जे सगळे आहेत ते चार्ट तुम्हाला समोर लावायचे, चिपकायचे, माइंड मॅप तयार करायचा आणि त्याच्या माइंड मॅप तयार केल्यानंतर त्या माइंड मॅपला तुम्हाला रिकॉल करायचं रोज रोज. ओके, आता पुढचा जाऊया, सात नंबर पहा, पाच नंबर, पाच पाच नंबरचा आहे शॉर्ट नोट्स. शॉर्ट नोट्स एक वही घेतली मोठीच्या मोठी, आपण काय करतो, मोठीची मोठी वही घेतो आणि त्या वहीमध्ये खरडायला लागतो. पुस्तक जसं आहे तसंच वहीमध्ये येतं आपलं. मग याला नोट्स म्हणतात का? नोट्स काय असतात, एवढ्या मोठ्या वाक्याला तुम्हाला एवढंच करायचं आहे आणि कसं जसं वाचलं तुम्ही त्या क्षणी तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे. मग त्या पद्धतीनं छोटे छोटे फ्लो चार्ट बनवा, आपल्या नोट्स तयार करा, संदर्भ ग्रंथ वाचला, त्याच्यातलं महत्त्वाचं काय ते काढायला शिका. मग महत्त्वाचं काय हे कसं कळतं, ते पी वाय करून कळतं. आता ते पुढचा मुद्दा आहेच आपला, त्याचा सांगेल मी त्याच्यावर. पण सर्वप्रथम काय, तुम्ही अगोदर हे करा, तुमचे जे चार्ट आहेत, तुमच्या ज्या नोट्स आहेत, तुम्ही जे संदर्भ ग्रंथ वाचत आहेत त्याच्यातून छोट्या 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 अशा नोट्स काढायला लागा. अशा वहीमध्ये नाही काढायच्या, त्या छोट्याशा पानावर काढायच्या आणि ते पानं तुम्ही लिहून काढताना त्यावेळी ते जपून ठेवायचे. परीक्षेच्या आदल्या दिवशी म्हणा, दोन दिवसापूर्वी म्हणा, ते सगळे तुम्ही ज्यावेळेस रिव्हिजन करताना रोज वाचताना त्याला, तर ते तुम्हाला अवघडातून सोप्याकडे नेतं. तो विषय तुम्हाला खूप अवघड वाटतो, पण ते सोप्याकडे नेण्यासाठी तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरतं. आता त्यानंतर पाहूया चार नंबर. चार नंबरचं कुठलं आहे आपला, P Y Q. Yes, P Y Q. P Y Q means मागील प्रश्नपत्रिकाचा आपल्याला सखोल अभ्यास करायचा आहे. मागील प्रश्नपत्रिका, मागील प्रश्नपत्रिका. ओके, मागील प्रश्नपत्रिका का? कारण की तुमचा कॉन्फिडन्स बूस्टर असतो तो मागील प्रश्नपत्रिकेचे जे पी वाय क्यू आलेले आहेत. तुम्ही अभ्यास केला, सर्वप्रथम काय उचल उठलं की पी वाय क्यू घेऊन बसतो का आपण? नाही. तर सर्वप्रथम आपण अभ्यासक्रम काढला, अभ्यासक्रमानंतर संदर्भ पाहिले, त्यानंतर आपण धडे वाचले, फ्लो चार्ट वाचले, सिलेबस काढला, त्याला वाचलं, नोट्स काढल्या. आता काय करायचं तुम्हाला, मागील प्रश्नपत्रिका घ्यायच्या. मागील प्रश्नपत्रिका घेतल्यानंतर तुम्हाला प्रश्न कळतात की प्रश्न कसे येते याच्यावर. मग तुम्ही ऑलरेडी वाचलेलं असतं, प्रश्नपत्रिकेमधले जे प्रश्न तुम्हाला यायला लागतात तेव्हा कॉन्फिडन्स तुमचा वाढलेला असतो आणि कॉन्फिडन्स बूस्ट करण्याचं काम मागील प्रश्नपत्रिका करत असतात, कारण की आपण योग्य दिशेने जात आहोत हे तुम्हाला तिथं कळतं.
तुमचा प्रश्न पी वाय क्यू जर एखादा सॉल्व्ह झाला, तुम्ही केलेल्या अभ्यासातून पी वाय क्यू जर एखादा सॉल्व्ह झाला किंवा दहा पी वाय क्यू जरी सॉल्व्ह झाले तर तुमचा कॉन्फिडन्स हा वेगळ्या लेवलला असतो. आणि कॉन्फिडन्स तुम्हाला महत्त्वाचा असतोच. ओव्हर कॉन्फिडन्सपेक्षा कॉन्फिडन्स, कधी कधी ओव्हर कॉन्फिडन्सही महत्त्वाचा असतो आपल्याला पेपरमध्ये. Because काय, इतरांपेक्षा वेगळंच असणार ना आपण. आपला कॉन्फिडन्स आपण जर लूज ठेवून पेपरला गेलो तर जे येतंय ते पण जाणार आहे आपल्या हातचं. असं नाही करायचं आपल्याला. मग काय, परीक्ष परीक्षेतला जो आहे ना तो चाळीस टक्के पॅटर्न पी वाय क्यूवर आधारित असतो. सुरुवातीपासून तेच असतं, तेच प्रश्न असतात रिपीट, फक्त थोडं त्याचं स्वरूप फिरवलेलं असतं. चाळीस टक्के पॅटर्न मी तर म्हणतो. मग काय, म्हणून मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका म्हणजे आपल्यासाठी एक सोन्याची चाबी आहे, एक गोल्डन की आहे ती. त्या पाहून तुम्हाला कळतं कोणते विषय आवडते, अवघड येतं, प्रश्नांचा टोन कसा आहे, प्रश्नांचा काय टोन कसा आहे, पुनरावृत्ती होणारे टॉपिक्स कुठले आहेत, वारंवार विचारले जाणारे टॉपिक्स कुठले आहेत, हे तुम्हाला कळतात. मग तुम्हाला हे कळतं की नेमका भर कुठं द्यायचा आपल्याला, भर कुठं द्यायचा. पी वाय क्यू शिवाय ना तुमची तयारी ही अपूर्ण आहे, अपूर्ण. पी वाय क्यू शिवाय तयारी अपूर्ण आहे. आता तीन नंबर, तीन नंबर काय, <clears throat> रोज एक तास, वन आवर. हे कशासाठी द्यायचे आपल्याला? न्यूजपेपर. आता न्यूजपेपर बी असे नाही वाचायचे, लोकमत न्यूजपेपर असे वाचायचे किंवा दिव्य मराठी, या पेपरमध्ये तुम्हाला अभ्यासक्रमाविषयी काहीच भेटणार नाही, परीक्षेविषयी काहीच भेटणार नाही. न्यूजपेपर असे वाचायचे जे न्यूजपेपर तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी कोरिलेट करतात. जसं की लोकसत्ता, याच्यामध्ये आर्टिकल्स असतात खूप सारे. लोकसत्ता फापट पसारा नसतो त्याच्यामध्ये. इथं चोरी झाली, याला भोसकीलं, त्याला मारलं, तिथं डाका पडला, इथं रेल्वे अडवली, इथं बसच अडवली, तिथं काचच फोडली, असं काही नसतं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये सरळ सरळ ज्या योजना असतात, शासनाशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्हाला इथं अभ्यासाला मिळतात. तुमची मानसिकता, तुमची वैचारिक पातळी तिथं वाढायला लागते. तुमचा परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. मग काय, रोज एक तास तुम्हाला हेल्थ न्यूज पाहायच्या, त्याच्या अपडेट्स पाहायचे. आरोग्य क्षेत्र रोज बदलतं, त्याचे नवीन नवीन कार्यक्रम शासन राबवतं, हे शासन तुम्हाला इथून भेटणार आहेत. एक तास तुम्हाला इथं द्यायचा आहे. आता दोन नंबर, दोन नंबरवर जाऊया आता. पा <clears throat> नवीन दिशानिर्देश, रोगांची माहिती, सरकारी परिपत्रक, आरोग्य मिशनचे जे अपडेट, हे सगळे तुम्हाला परीक्षेत थेट विचारले जातात. बरोबर आहे, हे तुम्ही मान्य करता का नाही? थेट विचारले जातात. मग काय, रोजचा जो रोजचा जो एक तास आहे ना करंट हेल्थ अपडेटसाठी आपल्याला साठवून ठेवायचा. आता दोन नंबर या, हे म्हणा तुम्ही मॉक टेस्ट.
मॉक टेस्ट. दोन नंबरवर मॉक टेस्टला का ठेवलं? परीक्षा दिवसासारखे, परीक्षेचा जो दिवस असतो ना, त्या दिवसासारखं वातावरण घरी तयार करा. घरी तयार करा, तुम्ही जिथून अभ्यास करता आहात तिथं तयार करा. दीड मी एक तास तीस मिनिटाचा जो पेपर आहे आपल्याला एक्झाममध्ये, एक तास तीस मिनिटाचा टेस्ट, नंतर सखोल विश्लेषण, स्वतःच्या चुका ओळखणं, पुढील आठवड्यात त्या चुकांमध्ये सुधारणा करणं. टेस्ट म्हणजे कमतरता शोधण्याची प्रक्रिया असते. आणि टेस्टमध्ये, मॉक टेस्टमध्ये तुम्ही जिथं बसून मॉक टेस्ट देताल, जिथं तुम्ही टेस्ट देताल त्या ठिकाणी तुम्ही ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुका लिहून काढा आणि त्या चुका जितक्या जास्त असतील तितक्या तुमच्या चांगल्या होतील. कसं आहे, चुकांमधूनच माणूस सुधारतो, बरोबर आहे. इथं चुका झाली तर जमते, पण पेपरमध्ये जर चूक झाली तर ती चूक तुम्हाला एक वर्ष मागं नेऊन फेकते, बरोबर आहे. पेपर काय आता आता काळ निघून गेलाय, आता येतील भरत्या येतील ते मान्य करतो मी, पण काय वेळ आहे का आपल्याकडे? नाही. आपल्याला या प्रोसेसमधून लवकर बाहेर निघायचंय. म्हणून काय चुका ज्या आहेत त्या चुका लिहून ठेवा आणि हळूहळू जसे तुमचे आठ आठ दिवसाला आठ आठ दिवसाला तुमचा अभ्यास होत जातो, पी वाय क्यू पाहता, अभ्यासाची दिशा समजते, मॉक टेस्ट देता, त्या मॉक टेस्टमध्ये तुमच्या चुका कमी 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 होत जातात आणि तुम्ही त्याला फॅमिलियर होता. इथं तुमचा खरा अभ्यासाचा कस लागतो, इथे तुमची खरी रिअल स्ट्रॅटेजी आहे, ही खरी रिअल स्ट्रॅटेजी आहे अभ्यासाची. मग या दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करायचा आहे. काय परीक्षेचा दिवसा जर परीक्षेचा दिवस असतो, आपण बर्डनमध्ये असतो, टेन्शनमध्ये असतो, तसं न होता एकदम रिलॅक्स चिल्ड माइंडनं मॉक टेस्ट द्यायच्या. परीक्षेमध्ये जसं वातावरण असतं शांत, दीड तास असतो, पेपर असतो, तसं पेपर आता ऑनलाईन एक्झामचे जे मॉक टेस्ट आहेत तेही अवेलेबल झालेले आहेत, जसं मोबाईलवर, तर तसं वातावरण तयार करा, क्रिएट करा, ठीक आहे. आता फायनली जर एक नंबर पाहायचा असेल तर मी म्हणेल शेवटची पायरी जी आहे एक नंबरला, एक नंबरला ते आहे रिव्हिजन. रिव्हिजन, पुढचं पाठ मागचं सपाट असं होऊ द्यायचं नाही, हेच नाही करायचं. रिव्हिजन, रिव्हिजन करायचं आपल्याला. मी काल काय वाचलं, मी परवा काय वाचलं, मग त्याचा संदर्भ आज मी त्याच्यावर एकदा प्रकाश टाकला का, हे सगळं पाहावं लागतं. रिव्हिजन, अभ्यास एकदा केला तर आपल्याला काय ज्ञान मिळतं, पण अभ्यास तीनदा केला तर गुण निश्चित मिळतात. एकच धडा, एकच, मार्केटमध्ये खूप सारे पुस्तक आहेत, कुठलेही पुस्तक आता हे बाजूच्यानं कुठलं वाचतंय, हे कुठलं वाचायले, ते कुठलं वाचायले, आपण याच्यामध्ये भरकटलेलो आहेत. पुस्तकं मार्केटमध्ये येतात नवीन, आपण उचलतो वाचायला लागतो, उचलतो वाचायला लागतो, आणि शेवटी काय झिरो. हे नाही होऊ द्यायचे. काय करायचं आपल्याला, एकच पुस्तक वाचायचे. आणि ते मी सांगतो तुम्हाला, जर आरोग्य सेवक व्हायचं असेल दहावीचा पार्ट फर्स्ट पार्ट सेकंड सायन्सचं ते पुस्तक वाचा, तुमचे चाळीस जे मार्क आहेत ना तांत्रिकचे, ते मार्क पक्के होतील तुमचे. बाकी Marathi, English, G S, G K आणि मॅथ रिजनिंग हे तर तुमचं रोजचं आहेच. तुम्ही बॅच परचेस केली असेल कन्सिडर करा, बॅच कन्सिडर करत असाल तर बॅच कन्सिडर करा, इथलीच नाही कुठलीही बॅच म्हणतोय मी. तर हे तुम्हाला करायचं आहे. अभ्यास एकदा केला तर काय म्हणतं, ज्ञान मिळतं, पण तीनदा केला ना तर जे तुमचे सत्तर पंच्याहत्तर मार्क्स आहेत ना त्याला वाढायला आणखी जास्त स्कोप मिळेल. पहिलं काय, तीन रि तीन रिव्हिजनचे नियम लक्षात ठेवा. पहिले सात दिवस, दुसरे पंधरा दिवस आणि तिसरं परीक्षेच्या आधीच्या सात दिवसात. हा पॅटर्न पाळला ना तर काहीच विसरत नाही. हा पॅटर्न पाळायचा आपल्याला तर काहीच विसरत नाही. काय मित्रांनो, या रिव्हिजनमध्ये आठ दिवसाला तुम्ही जर एखादा सब्जेक्ट घेतला असेल, आठ आठ दिवसाचा सब्जेक्ट जर करत असाल तुम्ही, तर पुढच्या आठ दिवसामध्ये दुसरा सब्जेक्ट झाला आणि त्याच्या तिसऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये परत नवीन काहीतरी उचलून नाही आणायचं, मागचं वाचलेलं परत एकदा रिवाईज करावं लागतं आपल्याला, त्याला हात घालावाच लागतो. तेव्हा कुठं ते हळूहळू हळूहळू डोक्यात, आणि कुठलीच गोष्ट वाचलं की डोक्यात जात नाही, हळूहळू हळूहळू आपला माइंड जो आहे तो त्याला फॅमिलियर होतो, त्याच्यामुळं तुमचे स्किल वाढते, गुण वाढतात. मग काय, अभ्यासाची गुणवत्ता, अभ्यासाचे तास हे तुम्हाला वाढवायचे आहेत. मग मला याच दृष्टिकोनातून हे सगळे तुम्हाला जे दहा गोल्डन रूल सांगितले, हे रूल फॉलो करा विद्यार्थी मित्रांनो. आरोग्यसेवक होण्यासाठी जास्त अभ्यास नाही करायचा आहे, तर योग्य पद्धतीनं अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही हा सिलेबस फोकस्ड हे जे दहा रूल पाळले ना, तर एखाद्या सर्वसामान्य उमेदवारातून अतिशय अतिशय सक्षम असा आरोग्यसेवक समाजासाठी भेटू शकतो असं मला वाटतं. तर मित्रांनो, हे दहा रूल तुम्ही फॉलो करा, हे अत्यंत महत्त्वाचे येतं. मी याच पद्धतीने अभ्यास केलेला आहे. तर आणि माझ्या आजूबाजूचे जे सक्सेसफुल विद्यार्थी झालेले, सक्सेसफुल मित्र आहेत माझे, तर ते आजही याच पद्धतीने अभ्यास करतात, पुढच्या पोस्टच्या तयारी करतात. त्यामुळं it is better for you असं मला वाटतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मी. राम राम.